दिव्यांग मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता कार्य करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या जिल्ह्याचे अनाथांचे नाथ म्हणून ओळखल्या जाणारे पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांची पीडब्ल्यूडी सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी भेट घेतली व दिव्यांगांना मतदानास प्रेरित करण्यास पीडब्ल्यूडी अमरावतीद्वारा राबवण्यात येणाऱ्या मोहिमेत सहभागी होण्याची विनंती केली. यावेळी बाबांना पंकज मुदगल यांनी पीडब्ल्यूडी अंतर्गत अमरावती जिल्ह्यात आम्ही कशा प्रकारे उपक्रम राबवितो आहे, काय काय कार्य करतो आहे व पुढे आमचा काय उद्देश आहे याबाबत संपूर्ण माहिती विशद केली. तेव्हा आपण या राष्ट्रीय कार्यात नक्कीच सहकार्य करू असे आश्वासन पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांनी दिलंय.
वज्जर येथे जाऊन पीडब्ल्यूडी सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांची भेट घेतली. दिव्यांगांना मतदानास प्रेरित करण्यास पीडब्ल्यूडी अमरावतीद्वारा राबविण्यात येणाऱ्या मोहिमेत सहभागी होण्याची विनंती केली. यावेळी बाबांना पंकज मुदगल यांनी पीडब्ल्यूडी अंतर्गत अमरावती जिल्ह्यात आम्ही कशा प्रकारे उपक्रम राबवतो आहे, काय काय कार्य करतो आहे व पुढे आमचा काय उद्देश आहे याबाबत संपूर्ण माहिती विशद केली.
नोडल अधिकाऱ्यांतर्फे या ठिकाणी आलो आहे. पी डब्ल्यू डी सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून आमची अपॉइंटमेंट आहे, अमरावती जिल्हाधिकारी यांच्यामार्फत झाली आहे. तर दिव्यांग विद्यार्थ्यांनी किंवा दिव्यांग मतदारांनी सुद्धा मतदानाच्या या याच्यामध्ये समावेश घ्यावा, हातभार लावावा आणि सर्वांनी मतदान करावे. मग दिव्यांग मतदानामध्ये मागं राह राहायचा कामा नये. हर मत हो शामिल हे जे भारत सरकारचं किंवा निवडणूक आयोगाचं जे मत आहे या मताला प्रत्येक दिव्यांगांनी मतदान करायला हवं, याला आपण प्रेरित करायला हवं म्हणून आम्ही आमच्याकडे आपल्याकडे आलो आहे की आपलेही अनेक दिव्यांग मुलं बाळं आहेत, तर त्यांनीसुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि या लोक या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवावा अशी आमची अपेक्षा आहे. तर आपण सुद्धा त्यांना प्रेरणास्तव काहीतरी उद्बोधन करावं की जेणेकरून सर्व दिव्यांगांनी मतदान करावं.
मी आपलं स्वागत करतो. जिल्हाधिकारी अमरावती यांनी मला ब्रँड अँबॅसिडर यासाठी नेमलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला खुशी होत असेल का पूर्ण भारतखंडामध्ये एकशे तेवीस बेवारस दिव्यांग मुलाचा बाप म्हणून मी तुमच्याशी बोलत आहे.
Yes sir.
आणि त्यांना अधिक आधार कार्ड काढून दिलं मी, मतदानासाठी त्यांना प्रवृत्त करून दिलं मी, ते कार्ड काढलेलं आहे.
रहिवासी दाखला म्हणजे मी मतदानाला शंभर टक्के या ठिकाणी काम करणारा, बहुतेक भारतामध्ये बेवारस मुलांचा बाप म्हणून गणले जाते. आणि आज मी पुन्हा या माझ्या याच्यामध्ये एकशे तेवीसमध्ये तीस मुलींचे लग्न झाले म्हणून त्या बाहेर गेल्या, काही मुलं सोडून गेले, काही मुलांच्या नोकरी लावली. आज माझ्याकडे सदुसष्ट मुलं मुली आहेत आणि सदुसष्टही मुलं मुली मी सव्वीस तारखेला वझरचं आमचं मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणी मतदान करू आणि अठ्ठ्याण्णव टक्के मतदानाचा अधिकार मी बजावेल हे मी आपल्याला आश्वासन देतो.
Thank you.
त्याचप्रमाणे हे सगळे मुलं घेऊन मी बुरडघाट, मुळीफाटा, वझर आणि मल्हारा या ठिकाणी मिरवणुकीने जाऊन त्या ठिकाणी सगळ्या लोकांना आम्ही आव्हान करू जनता जनार्दनाला का तुम्ही हक्काने मतदान जास्तीत जास्त करून या देशामध्ये एक संपूर्ण क्रांती निर्माण करा अशी मी आव्हान करणार आहे, त्यांना प्रवृत्त करणार आहे. अपंग मुलं अपंग मुलं मुली असतील, म्हातारे असतील, त्यांना आम्ही स्व स्व स्वखुशीनं मी जाऊन त्या लोकांना आणून मतदान करायला भाग पाडेल हे तुम्हाला मी अभिवचन देतो. यापेक्षा मी काय बोलू?
धन्यवाद. आपल्याकडनं हेच अपेक्षा आहे की दिव्यांगांनीच नव्हे तर सर्वांनीच मतदानामध्ये सहभागी व्हावं. विशेषतः पी डब्ल्यू डीच्या वतीने आम्ही दिव्यांग मतदाराचा टक्का कसा वाढेल यासाठी प्रयत्नरत आहोत आणि याकरिता अमरावती जिल्ह्यासाठी आपलं सहकार्य बहुमोलाचं आहे.
मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
असे कार्य कराय फार मोठं आहे, एक तुमचं आद्य कर्तव्य आहे, एवढंच विनंती करतो आणि शुभ आशीर्वाद देतो.
यस यस धन्यवाद.
आणि मला आणखी माझ्यासाठी काही असेल सांगाल तर मी तुमची सेवा करायला तयार आहे, पण मतदान हक्काने मी करेल, सगळ्यांना करायला लावेल आणि तुम्ही दोघांनी ज्याप्रमाणे मला सांगितलं आहे त्याप्रमाणे सुद्धा मी करायला लावेल असं अभिवचन देतो.
धन्यवाद.
व बाबांना या कार्यक्रमात सहकार्य मागितले. बाबांनी आपण या राष्ट्रीय कार्यात नक्कीच सहकार्य करू असे आश्वासन यांना दिले. तसेच पीडब्ल्यूडीच्या वतीने एक नुक्कड कार्यक्रम आयोजित करण्यात यावा अशी विनंती केली. या कार्यक्रमाला मी नक्की येईल व सर्व दिव्यांगांना मतदानाकरिता आवाहन करेल असाही परामर्श बाबांनी यावेळी केला. त्याप्रमाणे पीडब्ल्यूडीच्या वतीने नियोजन करून लवकरात लवकर असा एक कार्यक्रम आयोजित करू व आपणास आमंत्रित करू असे सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी सांगितले.